नमस्कार, मी सौ प्रज्ञा. 15 जूनचा दिवस असा आहे की तो जागतिक फादर्स डे म्हणून साजरा केला जातो. आपण जसं आपली संस्कृती बघतो तसंच युरोपातली संस्कृती बघतो. तिथे पटकन मुलं वेगळी राहायला लागतात, आईवडील आपापल्या विश्वात दंग असतात आणि त्यामुळे आईवडिलांचं प्रेम किंवा धाक या दोन्ही गोष्टी तिथे आपल्यापेक्षा काही प्रमाणात कमी असतात. आपल्या संस्कृतीत आपण वडिलांना खरंच पुष्कळ जास्त महत्त्व देतो. एखाद्या आपल्या घरचा मुखिया असावा तसं महत्त्व देतो. त्यामुळे आपल्याला कधी जाणवत नाही की फादर्स डे हवा. आपल्यासाठी तर रोजचाच दिवस हा फादर्स डे असतो. आणि हा फादर्स डे म्हणजे आपल्या वडिलांची कुठेतरी महत्त्व दाखवता यावं म्हणून जागतिक फादर डे साजरा करण्याची सुरुवात झाली. आता याविषयीचं माझे विचार मी या कवितेत मांडले आहेत. नाव आहे फादर्स डे. बापासाठी दिवस राखिते परदेशस्थ संस्कृती. बापासाठी दिवस राखिते परदेशस्थ संस्कृती. बापाला सन्मानित करीते रोज भारतीय संस्कृती. बापाला सन्मानित करीते रोज भारतीय संस्कृती. भारत बाह्य संस्कृतीचे लोण इथे पसरले. भारत बाह्य संस्कृतीचे लोण इथे पसरले. मुले मुली म्हणू लागले हॅपी फादर्स डे. मुले मुली म्हणू लागले हॅपी फादर्स डे. जन्मास कारण बाप आहे याचा विसर लागला पडू. जन्मास कारण बाप आहे याचा विसर लागला पडू. जगात जगणे ज्यामुळे आहे त्या पित्यास एकदा तरी आठवू. त्या पित्यास एकदा तरी आठवू. भारत देशात भरपूर मान आहे पित्यास. जेऊ खाऊ घालुनी शिक्षित करी तो अपत्यास. परदेशात मुलांना बऱ्याच वेळा आपला आपणच शिक्षण घ्यावं लागतं. फार थोडा काळ माता पिता त्यांना शिक्षण देऊ शकतात. त्यामुळे पित्याची आठवण काढणं की त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे तर त्याची आठवण काढणं त्यांच्यासाठी ही संस्कृती फादर्स डे हा खूप महत्त्वाचा आहे. पण आपल्याकडे तसं नाही आहे. आपले आईवडील आपल्याला मोठं होईपर्यंत सतत सपोर्ट करत असतात. आपल्यावर त्यांची एक प्रकारची छाया असते, छायाछत्र असतं. म्हणूनच म्हणते की भारत देशात पुरेपूर मान आहे पित्यास, जेऊ खाऊ घालुनी शिक्षित करी आपत्यास. साथ देता माय पितृछत्र अखंड खणखणीत. साथ देता माय पितृछत्र अखंड खणखणीत. सुख पित्याचे काय समजूनी घ्यावे एकदा मनात. सुख पित्याचे काय समजूनी घ्यावे एकदा मनात. म्हणून साजरा करू एक वार, म्हणून साजरा करू एक वार, जून महिन्याचा 16वा दिवस. आनंद वाटण्या आपल्या पित्यास आपल्याच मुखाने चला म्हणू हॅपी फादर्स डे. म्हणून साजरा करू एक वार, जून महिन्याचा 15वा दिवस. आनंद वाटण्या आपल्या पित्यास आपल्याच मुखाने चला म्हणू हॅपी फादर्स डे. कशी वाटली ही कविता? थोडंसं दोन संस्कृतीतला फरक याच्यात दाखवायचा प्रयत्न केला आहे आणि पित्याचा मान आपण नेहमी देत असतो, देत राहायला हवं याचीही जाणीव करून दिली आहे या कवितेमध्ये. कविता फॉरवर्ड करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.